नमस्कार मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. ओ क्या बात आहे, माझी एकदम ॲनिमेशन टीम आज एकदम जोरात आहे. फटाके वगैरे एकदम त्यांनी वाजवलेले आहेत, मस्त रोषणाई वगैरे केलेली आहे. पण प्रश्न असा पडलेला आहे लोकांना की ही रोषणाई आमच्या Portfolio मध्ये कधी येईल? सगळं लाल लाल जे झालेलं आहे Portfolio किंवा अतिशय थोडूसा ग्रीनमध्ये आहे, ते असं छान भरपूर ग्रीनमध्ये कसं कधी येईल आमचं Portfolio? येणार येणार, अच्छे दिन आएंगे. हां, तर त्याच्यासाठी आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे की इथून पुढे जी रॅली होईल, होणार आहे बरं का, इथून पुढे जी रॅली होईल त्याच्यात नक्की जास्ती चांगलं कोण आउट परफॉर्म करू शकतं? निफ्टी भारी करेल का Midcaps तुलनेने चांगले जातील का स्मॉल कॅप्स तुलनेने जास्ती चांगले असतील? हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता मिड कॅप का स्मॉल कॅप या दोघांपैकी कोण तुलनेने जास्ती बेटर परफॉर्म करू शकेल हे जर मला चेक करायचं असेल ना, तर मी या दो दोन्ही इंडेक्सची तुलना एका बेंचमार्कशी करत असते. बेंचमार्क टिपिकली काय असू शकतो तर निफ्टी फिफ्टी. म्हणजे काय, जेव्हा मार्केट पडलं तेव्हा निफ्टी फिफ्टीच्या तुलनेत मिड कॅप जास्ती पडले का, स्मॉल कॅप जास्ती पडले का? जनरली जास्तीच पडतात. ओके, महत्वाचं काय, परत वाढताना निफ्टी जेव्हा वाढला तेव्हा मिड कॅप किती वाढले, स्मॉल कॅप किती वाढले हे बघणं तेवढंच गरजेचं असतं. जर ओव्हरऑल मिड कॅप किंवा स्मॉल कॅपनी जास्ती चांगलं परफॉर्म केलं असेल तर टिपिकली असं म्हणतात की हा आउट परफॉर्मन्स, आउट परफॉर्मन्स का म्हणतोय, कारण निफ्टीपेक्षा जास्ती चांगलं परफॉर्म केलं म्हणून आउट परफॉर्मन्स. तर हा आउट परफॉर्मन्स जर आत्ताच चांगला असेल तर जेव्हा ओव्हरऑल मार्केट पळायला लागेल तेव्हा हा out performance either mid cap किंवा स्मॉल कॅपचा कंटिन्यू राहू शकतो. पण एक मिनिटं, कोणी जास्ती चांगलं परफॉर्म केलं ते तर बघायला नको का? त्याच्यासाठी मी निफ्टी इंडायसेसच्या वेबसाईटवरती आलेली आहे आणि मी तुम्हाला डायरेक्टली हा मुद्दाच दाखवते. मी इथं डेट सिलेक्ट केलेली आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, जो आपला सुवर्ण दिवस होता ऑल टाइम हायचा, आणि ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आजचा दिवस. ओके, आता तुम्हाला इथं दिसेल निफ्टी मिड कॅप निळ्या रंगात आहे. इथेही तुम्हाला निळी लाईन जी दिसते ती निफ्टी मिड कॅपची आहे. पर्पल लाईन जी आहे ती निफ्टी इंडेक्सची आहे, निफ्टी फिफ्टी इंडेक्सची आहे, आणि जी ग्रेइश लाईन आहे ती निफ्टी स्मॉल कॅपची. ओके, आता जर तुम्ही बघितलं तर ऑल टाइम हायपासून जेव्हा मार्केट पडलं आणि इकडचा जो लो गाठला होता तो सतरा फेब्रुवारी, साधारण फेब्रुवारी मार्च महिन्याच्या आसपास लो गाठला होता. सगळ्यात पडलं कोण तर निफ्टी स्मॉल कॅप. त्याच्यापेक्षा थोडं बेटर कोण होतं मिड कॅप, आणि त्याच्यापेक्षा बेटर कोण होतं तर निफ्टी. हे तर नेहमीसारखंच होतं, मी म्हणलं सर कायम स्मॉल कॅप मिड कॅप जास्ती पडतात. प्रश्न हा आहे की इकडनं जेव्हा निफ्टी पुढे वाढायला लागलं त्याच्या तुलनेत Midcaps जी ब्लू लाईन आहे आणि ग्रे लाईन स्मॉल कॅप नी काय केलेलं, तर आजचं जर तुम्ही चार्ट बघितला तर मिड कॅप बेटर आहे as compared to Nifty, as compared to small cap. हे आपल्याला अजून कशावरनं कळेल का, तर इथं जर तुम्ही बघितलं तर त्याच्या ऑल टाइम हायच्या तुलनेत निफ्टी फिफ्टी अजूनही तीन पॉईंट नऊ टक्के खालती आहे, जवळजवळ चार टक्के खालती आहे. ओके, पण मिड कॅप ऑल टाइम हायच्या तुलनेत तीन पॉईंट चार टक्केच खालती. सो निफ्टीपेक्षा कमी पडलाय ऑल टाइम हायपासून आजपर्यंत. आणि निफ्टी स्मॉल कॅप मात्र जवळजवळ आठ टक्के अजूनही खालती आहे त्याच्या ऑल टाइम हायपासून. ओके, सो तुम्हाला अगदी या नंबर्सवरनं तर अगदीच क्लिअरली दिसेल की निफ्टी मिड कॅपनी निफ्टी स्मॉल कॅपला नक्कीच आउट परफॉर्म केलेलं आहे. पण आता प्रश्न असा पडतो की ठीक आहे, आत्तापर्यंत तर चांगलं परफॉर्मन्स दिलेला आहे, आयडियली हा परफॉर्मन्स कंटिन्यू राहू शकतो, पण कधी राहू शकतो? जर व्हॅल्युएशन स्ट्रेच नसतील तर. मग मिड कॅप आत्ता ओव्हर व्हॅल्युड आहेत का अंडर व्हॅल्युड आहेत? बघूयात पुढच्या सेक्शनमध्ये.
हां, माहिती आहे माहिती आहे. तुम्हाला वाटलं असेल अचानक काय झालं, रचनाचे कपडे बदलले, बॅकग्राऊंड बदललं, काय घडलं तरी काय. दिवाळीच्या पहिल्या दिवशी मी आली आहे कतारमध्ये इकडच्या चार्टर्ड अकाउंटंट्सला भारताच्या स्टॉक मार्केटविषयी सांगण्यासाठी. पण मी उद्या जेव्हा परत घरी जाईन ना पुण्यात, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा काय करणार आहे तर दिवाळीनिमित्त भरपूर दिवे लावणार आहे आणि लाईट्स काय माळा वगैरे भरपूर लावणार आहेच आहे. आपण दिवे का लावतो तर जो एक अंधकार असतो तो दूर करण्यासाठी, एक मन प्रसन्न होण्यासाठी आपण हे सगळं करत असतो. पण या दिवाळीत फक्त दिव्यांचा आणि पणत्यांचा प्रकाश न पाडता जरा ज्ञानाचाही प्रकाश पाडूयात. कारण दिवे लावल्यावर कसं छान घर असं उजळून निघतं, तसा आपला Portfolio पण उजळून निघाला पाहिजे ना. त्याच्यासाठी मी म्हटलं असं ज्ञानात गुंतवणूक करूयात आणि त्याच्यासाठी मी खास दिवाळीची ऑफर घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. कुपन कोड्स तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. ही फक्त लिमिटेड पिरियड ऑफर आहे, दिवाळी पुरतीच मर्यादित आहे. सो लवकरात लवकर कोर्सेसमध्ये एनरोल करा आणि Rachana Ranade डॉट इन ला भेट द्या.
आता व्हॅल्युएशनसाठी मी आलेली आहे स्क्रीनर डॉट इन वरती. इथं तुम्हाला दिसतंय Nifty mid cap one fifty. थोडं खालती मी स्क्रोल करणार आहे आणि इथे मी येणार आहे पीई रेशोवरती. ओके, जर आपण एका वर्षाचा पीई रेशो बघितला आणि इथं जर तुम्ही बघितलं मीडियन इंडेक्स पी, एक मीडियन, एक ॲव्हरेज म्हणू शकतो, सरासरी म्हणू शकतो, चौतीस पॉईंट सात आहे. आणि आत्ता किती आहे माहिती आहे? आत्ता इंडेक्सची तुम्हाला इथं व्हॅल्यू दिसेल, या चौकोनात व्हॅल्यू बघा किती आहे, तर तेहतीस पॉईंट सात. म्हणजे आजची व्हॅल्यू त्याच्या मीडियनपेक्षा, त्याच्या सरासरीपेक्षा कमी आहे. म्हणजे हे थोडंसं त्याच्या सरा सरासरीच्या तुलनेत अंडर व्हॅल्यूड आहे. ओके, एका वर्षाचा जर मी डेटा बघितला तर. तीन वर्षाच्या जर मी डेटाला गेले तर तुम्हाला इथे असेल थ्री इयर मीडियन पी किती आहे, बत्तीस पॉईंट सहा. आणि आत्ताचा आपला मीडियन पी पी किती आहे, आत्ताचा इंडेक्स पी किती आहे, तर तेहतीस पॉईंट सात. सो जरी थोडासा जास्ती असेल, साधारण वन पॉईंट वननी मीडियन पीच्या पेक्षा जास्ती आहे, तरी असा अफाट जास्ती आहे का, तर नाही. So all in all one year म्हणा, थ्री इयर म्हणा, थोडं एक फेअरली व्हॅल्यूड सारखा आपण म्हणू शकतो. अति स्ट्रेच्ड व्हॅल्युएशन तरी या चित्रावरनं तरी वाटत नाहीत. पण आता पुढचा प्रश्न तुम्हाला पडला असेल, ठीक आहे, म्हणजे थोडक्यात आत्तापर्यंत आम्हाला कळालं की Nifty mid cap mid cap stocks ideally चांगले आत्ता आउट परफॉर्म करतायत निफ्टीला, कळालं. व्हॅल्युएशनचंही अति ओव्हरस्ट्रेच नाही आहेत कळालं. पण मग कोणते सेक्टर्सला जास्ती वेटेज आहे मिड कॅप इंडेक्समध्ये, कोणत्या स्टॉक्सला वेटेज आहे जास्ती इंडेक्समध्ये, बघूयात लगेचच. परत आलेली आहे मी निफ्टी इंडायसेसच्या वेबसाईटवरती. आता इथं मी थोडंसं स्क्री स्क्रोल डाऊन केल्यावर तुम्हाला इथं असं एक मस्त छान चित्र दिसेल तुम्हाला इथे, ज्याच्यात तुम्हाला काय कळते
मिड कॅप इंडेक्समध्ये फायनान्शियल सर्व्हिसेसचा वेटेज पंचवीस पॉईंट शून्य दोन टक्के, कॅपिटल गुड्स चौदा पॉईंट चौतीस टक्के, हेल्थ केअर आठ पॉईंट एकोणसत्तर टक्के, ऑटोमोबाईल ऑटो कंपोनंट्स आठ टक्के जवळजवळ आणि I T जवळजवळ सहा टक्के. ह्याच्यातनं आपल्याला काय कळतंय, मिड कॅपमध्ये जास्ती वेटेज कोणाला आहे तर फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये, त्याच्या खालोखाल कॅपिटल गुड्स, मग हेल्थकेअर, मग ऑटो आणि मग I T. म्हणजे काय, जर मला असं वाटत असेल की Midcaps तुलनेने बेटर परफॉर्म करू शकतील तर कोणत्या सेक्टर्सकडे मी लक्ष दिलं पाहिजे त्याचा आता मला अंदाज बांधता आला. आता या सेक्टर्सपैकी पण काही जरा स्टॉक्सची नावं सांगा की, असं वाटतंच ना सगळ्यांना. हां, सांगणार आहे. कुठले टॉप दहा स्टॉक सांगू का? तुम्ही म्हणाल वा नेकीवर पूछ पूछ. त्याच्यासाठी इथं फॅक्ट शीटला आपल्याला क्लिक करायचंय. फॅक्ट शीटवर आपण क्लिक केलं की आपल्याला हे एन एस ई इंडेक्सोग्राम दिसेल, तुम्हाला दिसेल हे Nifty mid cap one fifty आणि इथे तुम्हाला दिसेल लेटेस्ट सप्टेंबर तीस दोन हजार पंचवीस. आता तुम्हाला जर टॉप टेन म्हणजे असं वाटत असेल टिप्स आहेत, अजिबातच नाही आहेत. इथे तुम्हाला दिसेल top constituents by weightage. Okay, weightage प्रमाणे टॉप टेन कोण आले बघा, B S E, Hero MotoCorp, Dixon, Suzlon, P B Fintech, H D F C M C, Coforge, Cummins, Persistent आणि फोर्टिस हेल्थकेअर. ओके, दहा Stocks तर कळाले. त्यांचं ह्याचं तुम्हाला वेटेज पण इथं पूर्ण दिसतंय. साधारण हे सगळे मिळून पंधरा ते वीस टक्के वेटेज जात आहे निफ्टी मिड कॅप इंडेक्सच्या. आता तुम्ही जर बघितलं ना तर हे बघा, बी एस ई हा आहे कॅपिटल मार्केट थीममध्ये. त्याच्यानंतर इथं तुम्ही पी बी फिनटेक म्हटला तर हे इन्शुरन्समध्ये आलं, बी एफ एस आयमध्ये आलं. H D F C A M C सुद्धा तुमच्या कॅपिटल मार्केट थीममध्ये असेल. ओव्हरऑल कॅपिटल मार्केट थीमकडे आता बऱ्याच जणांचं लक्ष आहे. एक थोडेसे तेजीचे साईन्स कॅपिटल मार्केट थीम दाखवतीये. प्लस टिपिकली असं म्हणलं जातं की जर मार्केटनेच रॅली केलं तर कॅपिटल मार्केट थीम ओव्हरऑल थोडीशी चांगली असते, म्हणजे मूड माहोल चांगला असतो त्याच्यात. ओके, मग तुम्ही इथे बघितलं तर हिरो मोटोकॉर्प आहे का, इथे ऑटोमोबाईल सेक्टर, ऑटोमोबाईल आणि ऑटो कंपोनंट्समध्ये तर हिरो मो हिरो मोटोकॉर्पचे पण जे आतापर्यंतचे रिसेंट पास्टमधले जे आकडे आले होते, नंबर्स आले होते, not bad category नक्की होते. आणि दर महिन्याला जे काय नंबर्स डिक्लेअर होतात त्याच्यावरही तुम्ही एक थोडंसं लक्ष ठेवू शकता. मग येतो डिक्सन टेक्नॉलॉजीज. डिक्सन टेक्नॉलॉजीज तुमचा येतो या कॅटेगरीमध्ये कन्झ्युमर ड्युरेबल्स कॅटेगरीमध्ये. त्याच्यानंतर डिक्सन टेक्नॉलॉजीचा अजून एक महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, जी सरकारची पी एल आय स्कीम आहे, प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह, त्याच्यामध्ये डिक्सन टेक्नॉलॉजीज हा एक वन ऑफ the मोठा बेनिफिशरीज आहे. सो डिक्सन टेक्नॉलॉजीज ओव्हरऑल मी ह्याच्यावर व्हिडिओज पण बनवलेले आहेत. ओव्हरऑल फंडामेंटली पण चांगला स्टॉक आहे. मग तुम्ही म्हटलं सुझलॉन एनर्जी रिन्युएबल्समध्ये आहे, पण सुझलॉन एनर्जी म्हणा, कमिन्स म्हणा, हे दोन्ही कॅपिटल मार्केट थीम, सॉरी हे दोन्ही तुमच्या कॅपिटल गुड्स थीममध्ये येतात. ओके, आणि ओव्हरऑल कॅपिटल गुड्स थीम पण एक चांगली थीम आहे, म्हणजे त्याच्यात काही दुमत नाही. आणि अल्टिमेटली जर आपण बघितलं इथे एक हेल्थकेअर सुद्धा होतं नाही का, so Fortis healthcare healthcare सेक्टरमध्ये ओव्हरऑल भारतामध्ये हेल्थकेअर सेक्टर सुद्धा एक आत्ता पॉझिटिव्ह मोमेंटममध्ये आहे. आणि अल्टिमेटली ज्या दोन कंपन्या राहिल्या आहेत, कोफोर्ज आणि पर्सिस्टंट, या मात्र आय टीमध्ये आहेत. पण तुम्हाला जर माहिती असेल, तुम्ही I T closely track करत असाल तर जरी लार्ज कॅप I T कंपन्या खूप भारी परफॉर्म करत नसतील तरी मिड कॅपला एवढा दणका बसलेला नाही, तुलनेने कमी दणका बसलेला आहे. सो ऑल इन ऑल तुम्हाला लक्षात आलं असेल की ठीक आहे, आपण बघितलं की टॉप सेक्टर्स कोणते, टॉप Stocks बाय वेटेज कोणते.
आता त्याच्या पुढचा प्रश्न पडतो की सपोज मला ह्यांच्यापैकी कुठल्या स्टॉकला एखादा अभ्यास करायचा असेल, लेटेस्ट रिझल्ट्स, तर कसं करायचं? आता बाय the way आजच, आज पंधरा तारीख आहे, आजच H D F C M सीचे नंबर्स आलेले आहेत. सो त्याचा मी तुम्हाला एक नमुना दाखवते की कसं तुम्ही चेक करू शकता नंबर्स आणि त्याच्यावरून तुम्ही बाकीचे जेव्हा जेव्हा नंबर्स येतील तेव्हा तुम्ही नक्कीच त्याप्रमाणे चेक करू शकाल. तसं म्हणलं तर कोणत्याही कंपनीचा अनालिसिस तुम्ही कितीही डीप जाऊन करू शकता, बट मी म्हणते निदान या पाच गोष्टी तरी बघा. सगळ्यात पहिल्यांदा रेव्हेन्यू ग्रोथ किती आहे, डबल डिजिट रेव्हेन्यू ग्रोथ असेल तर वा वा क्या बात आहे. तसंच Profit ग्रोथ सुद्धा, Profit ग्रोथ सुद्धा डबल डिजिट असेल तरी चांगली गोष्ट आहे. ओके, हे झालं या क्वार्टरचं किंवा या हाफ इयरचं. मग तुम्ही जनरली बघायला पाहिजे की मॅनेजमेंटनी काही गायडन्स दिलाय का की उरलेल्या क्वार्टर्समध्ये काय होणार किंवा पुढच्या वर्षी काय होणार, या पूर्ण इयर एंडमध्ये काय होणार. बट आपल्याला जर गायडन्स हवा असेल तर त्याच्यासाठी टिपिकली कॉन कॉल बघायला लागतो आणि unfortunately H D F C M सीचा अजून कॉन कॉल झालेला नाही. सो मी तुम्हाला गायडन्सबद्दल काही आत्ता नाही सांगू शकणार या व्हिडिओमध्ये, पण तुम्ही चेक नक्की करू शकता. त्यांचा गायडन्स जेव्हा येईल, म्हणजे कॉन कॉल जेव्हा होईल त्याच्यात तुम्ही हे चेक करू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्ही अजून काय चेक करू शकता तर त्यांचे काही फ्युचर प्लॅन्स आहेत का, फ्युचर प्लॅन्सला त्यांनी अजून अमुक अमुक प्रोडक्ट्स ते लॉन्च करतायत का, याचं सुद्धा तुम्ही एक ओव्हरऑल विश्लेषण करू शकता. आणि नंबर पाच तुम्ही विश्लेषण करू शकता की एक ओव्हरऑल कंपनीचे जे आत्तापर्यंतचे जे आलेले आकडे आहेत त्याच्या तुलनेत हे जास्ती झालेले आहेत आकडे का कमी झालेले आहेत. ओके, सो मी म्हटलं सर भरपूर अनालिसिस काय किती सखोल तुम्ही जाऊन करू शकता. इनफॅक्ट तुम्हाला माहिती असेल तर आपला फंडामेंटल अनालिसिसचा कोर्स सुद्धा आहे. या कोर्समध्ये आपण ए आयचा वापर करून तुम्ही फंडामेंटल अनालिसिसचं एक तासाचं काम एका मिनिटात, ए, नाही जरा जास्तीत झालं, एक दिवसाचं काम एका तासात कसं करू शकता हे या कोर्समध्ये मी तुम्हाला एक सेपरेट सेक्शन पण ऍड करून दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. सो आत्ता आपण बघूयात यांचे जे लेटेस्ट रिझल्ट्स आलेले आहेत. बाय the way मी जो पाचवा मुद्दा सांगितला की तुम्ही आधीचे रिझल्ट्स आणि आत्ताचे रिझल्ट्सची कंपॅरिझन करू शकता, त्याच्याच ऐवजी तुम्ही कॉर्पोरेट ॲक्शन सुद्धा बघू शकता बरं का. आत्ता मला एक अजून मुद्दा आठवला, कारण H D F C M C मध्ये कॉर्पोरेट ॲक्शन आहे, ती काय आहे ती पण आपण बघून घेऊयात. ओके, सो हे पूर्ण तुम्हाला दिसेल Q two F Y twenty six earning presentation आलेलं आहे. भरपूर याच्यात प्रचंड माहिती मिळते. आत्तापुरती मी तुम्हाला डायरेक्ट त्याच्या फायनान्शियल्सवरती घेऊन जाते. बघा फायनान्शियल्स, आता तुम्हाला दिसेल half year ended twenty six म्हणजे एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस ची तुलना करतो आपण एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसशी. रेव्हेन्यू वीस टक्क्यांनी वाढलेला आहे, क्या बात आहे, डबल डिजिट ग्रोथ वीस टक्क्यांनी ग्रोथ झालेला आहे. आणि जर तुम्ही Profit आफ्टर Tax पण जर बघितलं तर चोवीस टक्क्यांनी Profit आफ्टर Tax वाढलेला आहे. हे हाफ इयर एंडेड डेटा आहे. ओके, आता जर आपण क्वार्टर ऑन क्वार्टर बघितलं Q two F Y twenty six versus Q two F Y twenty five, तर इथे फक्त क्वार्टरचा जर डेटा बघितला आपण तर रेव्हेन्यू सोळा टक्क्यांनी वाढलेला आहे, पण पॅट मात्र चोवीस टक्क्यांनी वाढलेला आहे. Okay, so again not bad. <clears throat> जर आपण
क्यू ओ क्यू केलं, म्हणजे Q two F Y twenty सिक्सची तुलना Q one F Y twenty सिक्सची केली तर रेव्हेन्यू सहा टक्क्यांनीच वाढलाय आणि पॅट मात्र मायनस चार टक्के. सो इथं थोडीशी गंमत आहे का तर आहे. ओके, चलो, हे तर आपल्याला लक्षात आलं. मग मी म्हटलं असं तुम्हाला फ्युचर काय गायडन्स वगैरे मॅनेजमेंटचं, त्याच्याबद्दल अजून तरी काही आपल्याला नाही माहिती, कारण कॉन कॉल व्हायचा आहे. बट अपार्ट फ्रॉम that, हे मी तुम्हाला आत्ता दाखवते, यांनी बोनस डिक्लेअर केलेला आहे आणि बोनस किती काय रेशिओमध्ये केलेला आहे तुम्हाला इथं दिसेल की company has approved the issue of one bonus share for every one share held by the shareholders as on the record date. Record date for the proposed bonus issue of shares has been fixed as November twenty six. म्हणजे काय, सव्वीस नोव्हेंबरपर्यंत कोणी जरी या कंपनीचे शेअर्स घेतले, एक घ्या, पाच घ्या, दहा घ्या, कितीही घ्या, मी घ्या असं नाही म्हणत आहे, एखाद्याने घेतले तर त्यांना एकास एक असा बोनस या कंपनीचे शेअर्स मिळू शकतात. ओके, मिळतील म्हणजे जर ज्यांच्या Portfolio मध्ये ऑलरेडी असतील किंवा एखाद्याने सव्वीस नोव्हेंबरच्या आत घेतले तर. सो ऑल इन ऑल मी तुम्हाला म्हटलं आपण रेव्हेन्यू ग्रोथ बघितली, आपण Profit ग्रोथ बघितली, रेव्हेन्यू गायडन्स तर काही मॅनेजमेंटचा ॲज सच नाही आहे आणि आपण आता त्यांचे कॉर्पोरेट ॲक्शन सुद्धा बघितलं. हे जसं आपण केलेलं आहे तसं बाकीच्या कंपनीसाठी पण जसे रिझल्ट येतील ते तुम्ही बघू शकता. आता जे म्हणतील अहो ठीक आहे स्टॉक समजतंय, पण आम्हाला आम्ही जास्ती म्युच्युअल फंडमध्ये पण गुंतवणूक करतो, मग असे कोणते म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत की ज्या मिड कॅप्समध्ये इन्व्हेस्ट करतात आणि ज्या तुलनेने मोठ्या म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत, बघून घेऊयात लगेच पुढच्या भागात. आता मी काय केलंय, थोडंसं काम सोपं होण्यासाठी डायरेक्टली मी एक एक्सेल शीटच बनवलेले मी आणि माझ्या टीमनी. ह्याच्यात छान तुम्हाला हायलाईट बिलेट पण करून सगळंच असं म्हणजे ताटात वाढलेलं आहे. आता तुम्ही फक्त आ करायचं आहे ना, तर आता आ करून मला भरवायलाही मलाच लागेल, नाही तर मग एवढं नको ना, आता ते मी करणारच ऑलमोस्ट, कारण अनालिसिस मी चांगलं आता. ठीक आहे, काय केलेलं आहे बघा, H D F C mid cap fund, Kotak mid cap fund, Nippon India growth mid cap fund, Motilal Oswal mid cap fund, Axis mid cap fund. अहो मिड कॅपचंच डिस्कशन चालू आहे की नाही, मग मी त्याचेच म्युच्युअल फंड्स घेणार आहे. आता हे तुम्ही म्हणाल हेच पाच का, तर काही नाही, मी जेवढे मिड कॅप फंड्स होते ते ऑर्डरमध्ये लावले, कशाच्या, एयुएमच्या, नेट ॲसेट्सच्या, आणि जे टॉप फाईव्ह एयुएम वाले आले ते थोडक्यात लार्ज कॅप्स झाले, म्हणजे मोठे झाले ना, लार्ज कॅप म्हणायला नको परत गोंधळ होईल, ज्यांच्याकडे सगळ्यात जास्ती पैसे आहेत मॅनेज करायला असेवाले झाले. ते आपण म्हणतो टिपिकली जास्ती विश्वासार्ह असतात, कारण लोक त्यांच्याकडे जास्ती त्यांचे पैसे ठेवतायत, बरोबर. सो हे टॉप पाच का कशाच्या बेसिसवरती आहेत, तर एयुएमच्या बेसिसवरती. आता आपल्याला काय काय बघायचं बघा, एक्सपेन्स रेशो जेवढा कमी तेवढा चांगला, तर कोटक मिड कॅपचा एक्सपेन्स रेशो सगळ्यात कमी. आता तुम्ही म्हणाल अहो एक्सपेन्स रेशो कमी जर घेतला असेल तर रिटर्न्स पण आम्हाला बघायचेत ना, रिटर्न्स पण आम्हाला जास्ती पाहिजेत, तर कोटकचे टेन इयर्सचे रिटर्न्स हे सगळ्यात जास्ती चांगले आहेत बरं का या इतर पाचीच्या तुलनेमध्ये. पण जर मी थ्री इयर किंवा फाय इयर रिटर्न बघितलं तर मोतीलाल ओसवाल मिड कॅप फंडचे जास्ती चांगले रिटर्न्स आहेत उरलेल्यांच्या तुलनेमध्ये. वन इयर रिटर्न म्हटलं तर H D F C mid cap फंडचे सगळ्यात जास्ती चांगले रिटर्न आहेत. तुम्ही टिपिकली अल्फा पण कम्पेअर करता रिटर्नसाठी, म्हणजे काय, तुम्ही तुमच्या बेंचमार्कपेक्षा, जो काय बेंचमार्क आहे त्याच्यापेक्षा तुम्ही जास्ती कमवलं का कमी कमवलं, अल्फा सगळ्यात जास्ती H D F C mid cap फंडचा आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल ठीक आहे रिटर्न तर जास्ती मिळवलेले आहेत, पण हा रिटर्न मिळवण्यासाठी तुम्ही रिस्क किती घेतली.
जेवढं जास्ती स्टँडर्ड डिव्हिएशन तेवढी तुम्ही जास्ती रिस्क घेतली. ओके, सो ते आयडियली जेवढं कमी तेवढं चांगलं. स्टँडर्ड डिव्हिएशन सगळ्यात कमी कोणाचं आहे? H D F C M सीचं आहे. ओके, तसंच शार्पे रेशो म्हणा, सॉर्टिनो म्हणा, हे जेवढं जास्ती तेवढं चांगलं. आता तुम्ही म्हणाले काय शार्पे आणि काय सॉर्टिनो? आता मैत्री म्युच्युअल फंडशी असा अख्खा कोर्स आहे की नाही आपला, त्याच्यात मी हे सगळं अतिशय डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर अजूनही हा कोर्स केला नसेल एनरोल तर पटापट करून घ्या आणि तुमच्या ज्ञानात अजून जास्तीत जास्ती भर पाडा. ओके, सो सॉर्टिनो म्हणा, शार्पे म्हणा, दोघांचं हायर the better आपण म्हणतोय. H D F C mid cap फंडचं सगळ्यात जास्ती आहे. सो ऑल इन ऑल जर तुम्ही बघितलं ना, नेट ॲसेट्स म्हणा, standard deviation, Sharpe, Sortino, alpha आणि वन इयर रिटर्न ह्या या कॅटेगरीजमध्ये H D F C A M C सगळ्यात जास्ती चांगलं आहे. Kotak mid cap fund expense ratio आणि टेन इयर रिटर्न म्हणलं तर चांगलं आहे. आणि जर मी मोतीलाल ओसवाल मिड कॅप फंड म्हणलं तर थ्री इयर रिटर्न आणि फाय इयर रिटर्नमध्ये चांगलं आहे. याच्यापैकी माझं कुठलंही स्टॉक म्हणजे कुठलंही म्युच्युअल फंड रेकमेंडेशन पण नाही, मगाशी सांगितल्यापैकी स्टॉक रेकमेंडेशन पण नाही. नेहमीप्रमाणे माझं एकच उद्दिष्ट असतं, सगळ्यांना त्यांचे आर्थिक निर्णय स्वतःला घेण्यासाठी त्यांना एम्पॉवर करणं, त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स आणणं, हेच एक आपल्या चॅनलचं उद्देश आहे. I hope आजच्या चॅनल आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला भरपूर शिकायला मिळालं असेल. शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ते लाईक बटन हाणायला विसरू नका आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ दीपावली. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे Stock Tips आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.